करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
शाहू महाराजांची उमेदवारी आज दाखल होते. जनतेतला उत्साह बघितल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की या कोल्हापूर जिल्ह्याचा प्रचंड ताकद आणि जनतेतले उमेदवार म्हणून शाहू महाराज आज फॉर्म भरतात.
काँग्रेसचा सुमडाचा या त्याकडे कसं बघताय?
मुख्यमंत्री महोदयाने काँग्रेसबद्दल वक्तव्य काल केलं असलं तरी उमेद इथं राहावं लागलं. यातूनच उमेदवार त्यामुळं त्यांना पॅचअप करण्यासाठी अठ्ठेचाळीस तास कोल्हापुरात राहावं लागलं. नेत्यांचं करतील, जनता ही शाहू महाराजांच्या बरोबरच असणार आहे.
महायुतीने देखील मोठं शक्ती प्रदर्शन केलं. विरुद्ध राजा.
काय ते रयत इथं दिसते. काल दोन दोनशे रुपये देऊन माणसं आणली होती, तुम्हीच व्हिडिओ टाकले. रयत आज आहे, रयत आज खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरलेली आहे.